नमस्कार मंडळी, नीताज किचन स्वादमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण साधी सोपी अंडा भुर्जी याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया किचनकडे. आज मी पॅनमध्ये अंडा भुर्जी बनवणार आहे. त्यासाठी लोखंडी पॅन गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 पळी तेल घालूया. तेल आता व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहे. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत परतायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालूया. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मिरची आणि कांदा एखाद मिनिटभर एकत्र परतून घेऊया. आता आपण यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये भुर्जीच्या चवीनुसार मीठ घालूया. त्यामुळे काय होईल, टोमॅटो आणि कांदा लवकर मऊ होईल आणि भुर्जीमध्ये मीठ व्यवस्थित सर्व बाजूला लागेल सुद्धा. पुन्हा आपण 2 मिनिटभर चांगलं परतून घेऊया आणि या प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. 2 मिनिटभर कांदा आणि टोमॅटो मस्त असा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा थोडं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता अर्धा चमच हळद घालूया. हळदीचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये अंडी फोडून घालायची आहेत. तर भुर्जीसाठी मी 3 फोडलेली अंडी वापरलेली आहेत आणि ती आता अशा प्रकारे परतून घेऊया. अशा प्रकारे अंडा भुर्जी रेसिपी तयार आहे. ही अंडा भुर्जी तुम्ही पाव किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. पुन्हा वरून थोडीशी कोथिंबीर पसरून घेऊया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.